नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहेत तुम्ही? तुम्ही तर सर्व चांगलेच आहेत अशी मी सदैव प्रार्थना करते सर्व देवांपाशी. आज बघा स्वयंपाकामध्ये गवारीची शेंगाची भाजी केली. म्हणजे घरचा काळा मसाला आहे. बघा कशी तरी आली. इकडं झालेल्या आहेत आपल्या पोळ्या. रात्रीची भाकरी राहिली होती. राधा कानाला भात द्यायचा, कोकोला पण भात द्यावा लागते. राधाला शेंगा पण आवडते तर त्यांना शेंगा पण द्यावं लागते. मिरची खातेत मिट्टू, त्याच्यामुळे त्यांना तिखट खातेत ते. इकडे झालेली आहे आपली पूजा. बघू शकतात आज एवढे फुलं आले होते. आज घरचेच फुलं होते, आज काय आणलेच नाहीत मिट्टूच्या पप्पांनी मंडीतून. अशी झालेली आहे माझी पूजा. कशी असती पूजा तुम्ही सांगा, काही जर वाटलंच तुम्हाला तर कमेंटमध्ये. चला आता आपण देऊ कोकोला त्यांना भात. मिरचीचं लोणचं बनवायचं आहे. मिरच्या धुवून घेतल्या आता आपल्याला कापून घ्यायच्या. तर मी त्याची रेसिपी टाकणार आहे तुम्हाला, मोहरी ते बारीक केल्याच्या नंतर. इकडं आणल्यात मिट्टूच्या पप्पांनी खारीकवाली खारीक. आता मंडीत खूप यायला लागली भाजी मंडीत. आमच्याकडे बघू शकता तुम्ही कसं पावसाचं वातावरण झालंय बघा, पाऊस पडायला लागलाय. चला आता आपण कोकोला देऊ. बघा कसं त्याचा पण आवाज येते, ह्यांना भात द्यायला लागलं. ए राधा कशी येते कशी येते, चल माग माग चल माग चल. हे बघ हे बघ, आली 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 आली. चल काना ये, काना ए काना. हे बघ काना कसा बसला इथं. नको ग बाये माझी डुब्बू माझी डुब्बू. खा भात खा, गरम भात आहे, खा खा हे भात खा. हां गरम गरम खाते राधा भात. चल काना खाली ये, चल ये खाली, चल चल की. बघ पाऊस पडायला, किती पाऊस पडायला आला काना पण. दोघं लय भांडत येतं भात खाण्यामुळं, लय भांडणं करते दोघं जण. हे बघा राधा त्याला खाऊनच देत नाही, लय खोट्यासारखं चाळे करते त्याच्यासोबत, लय खोटेपणा करते. त्याला म्हणते येऊ नको घेऊ नको, तिलाच पाहिजे स्वतःला. हा नाही यायचं बाहेर नाही यायचं. खा दोघं जण खा. बघा कोकोचा बी आवाज यायला लगेच. कोकोला देऊ आपण. हे कोंडा लावून ठेवावं लागतंय, नाहीतर येतात बाहेर लगेच. एक दिवशी आली होती बाहेर.
कोको, कोकोला पण भात खायचा आमच्या बघा. चल ये खाली, ये खाली ये, चल चल. गरम भात आहे, गरम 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 गरम. कसे येते, कसे येते. आला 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 आला, चल. आला कोको, आला कोको, आला कोको, आला. खा भात, खा भात, खा भात. दिला ना तुला मम्मानी? हो. बघा कशी भात खाते. गरम भात त्यांना आवडते. आमचे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद यूट्यूब फॅमिलीचा सगळ्यांचा. ज्यांनी पण सबस्क्राईब केले त्यांचे तर मनापासून आभार, सगळ्यांचेच मनापासून आभार आहे. धन्यवाद.